नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, हे बघा काय करते, गेस करा. मी कालच तांदूळ आणि उडदाची डाळ भिजत ठेवलेली आणि मी असा आटा बनवला आहे इडली बनवायला. हे बघा, तर माझ्या इडल्या पण बघा ना किती मस्त झाल्या ते, पूर्ण एकदम सॉफ्ट सॉफ्ट झाल्यात बघा, एकदम मस्त. एवढे सॉफ्ट झालेत की भरपूरच सॉफ्ट झालेत बघा, एकदम मस्त. आटा पण मस्त झालेला आणि इडल्या पण त्याच्यामुळे मस्त एकदम झाल्यात. आणि आता हे मी तिसरी वेळ आहे इडल्यांची, आता हे लास्ट. म्हणलं आज रुद्रा बोलत होता की ताई इडल्या बनव, इडल्या बनव, तर मी आज इडल्या बनवायला घेतल्या आणि मी एवढ्या बनवून झालेल्या आहेत, कारण मावशी आजार आहे, मावशीला पण न्यायच्या आहेत. आणि बघा चटणी बनवली मी, चटणी मी पातळ बनवले आहे, म्हणलं जाड बनवल्यावर मग ते होते, त्याच्यामुळे मी अशी चटणी बनवली आहे खोबऱ्याची. सो मस्त त्याच्याबरोबर खायला. तर मित्रांनो या तुम्ही पण मस्तपैकी इडल्या खायला, या इडल्या खायला. बघा कसल्या एकदम सॉफ्ट झाले.